नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता ह्या कोणत्या दिवशी मिळणार आहे, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तारीख फिक्स झालेली आहे आणि पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा आपल्याला कधी मिळणार आहे हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर दुसऱ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेस सुरुवात सन 2019मध्ये त्याअंतर्गत शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा लाभ दिला जात होता. एक भाग म्हणून राज्य शासनाने देखील राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. आतापर्यंत या नमो शेतकरी योजनेतून शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्याचा लाभ देण्यात आला आहे. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. या शेतकऱ्यांना आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा मिळणार आहे. योजनेचा दुसरा हप्ता केव्हा जमा होणार आहे हा मोठा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान या संदर्भात एक मोठी माहिती समोर येत आहे. हाती आलेल्या माहितीनुसार शिंदे सरकारने सुरू केलेला नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो असं त्यांनी घोषणा करण्यात आलेली होती. या चालू महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. 8 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या दरम्यान योजनेचा दुसरा हप्ता पात्र शेतकऱ्यांना दिला जाईल असा दावा काही मीडिया रिपोर्टर्समध्ये केला जातोय. तथापि हा फक्त दावा आहे. याबाबत शिंदे सरकारने कोणतीच अधिकृत माहिती दिलेली नाही. त्यामुळे दुसरा हप्ता 10 फेब्रुवारीपर्यंत मिळणार का हे विशेष पाहण्यासारखं राहणार आहे.